लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
गंगापूर धरणावर 22-23 जानेवारीला ऐतिहासिक एरो शो. भारतीय वायुदलाच्या सहकार्याने व जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून 22 व 23 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 यावेळेत गंगापूर धरण येथे भव्य एरो शोचे आयोजन करण्यात आले आहे. या शोच्या यशस्वीतेसाठी प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलं. एरो शोच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत गंगापूर धरण येथे आढावा बैठक पार पडली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर जिल्हाधिकारी हेमांगी पाटील यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितलं की, राज्यात एकच असा एरो शो होत असून यामध्ये वायुदलाचे वैमानिक प्रात्यक्षिके सादर करणार आहेत. या शोमुळे तरुणांना सैन्यदलात भरतीसाठी प्रेरणा मिळेल. मोठ्या गर्दीची शक्यता लक्षात घेऊन अपघात विरहित आयोजनासाठी सूक्ष्म नियोजन करण्यात आले असून सर्व विभागांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. कार्यक्रमस्थळी बैठक व्यवस्था, पिण्याचे पाणी, स्वच्छता तसेच खाद्यपदार्थाचे स्टॉल उपलब्ध असतील. राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी व माजी सैनिक यांची मदत घेतली जाणार आहे. दरम्यान वाहतूक सुरळीत राहावी यासाठी योग्य पार्किंग व नियोजन करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.